नमस्कार मित्रांनो, Questions Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि त्यांची माहिती याची जी आपली सिरीज सुरू आहे त्याचा भाग सातवा आहे आणि त्यामध्ये बी महात्माज्योतिबाफुले यांच्यावरील भाग हा दुसरा आहे आणि प्रत्येक भागामध्ये पंचवीस प्रश्न आहेत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, वेळ न वाया जाऊ देता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक सव्वीस, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर या रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली होती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, सत्यशोधक समाजाचे उद्दिष्ट काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, शूद्रातिशूद्राची धार्मिक व सामाजिक गुलामगिरी नष्ट करणे हे सत्यशोधक समाजाचे उद्दिष्ट होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सार्वजनिक सत्यधर्म व गुलामगिरी या ग्रंथात कशाबद्दलचे विवेचन केले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, सत्यशोधक समाजाच्या तत्वावर किंवा तत्वाबद्दल सार्वजनिक सत्यधर्म व गुलामगिरी या ग्रंथात विवेचन केले आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य काय आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, सर्वशाक्ती सर्वसाक्षी जगतपती त्यासी नकोच मध्यस्थी हे सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य आहे. प्रश्न क्रमांक तीस, समाज सुधारणेची समाज सुधारणेची महाराष्ट्रातील पहिली चळवळ कोणती? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, सत्यशोधक समाज ही समाज सुधारणेची महाराष्ट्रातील पहिली चळवळ होती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस, महात्मा फुलेंनी सरकारला शेतीसाठी काय सूचना केल्या होत्या? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, तलाव, बंधारे, धरणे बांधून शेतीला योग्य पाणी पुरवठा उपलब्ध करून द्यावा ही महात्मा फुलेंनी सरकारला शेतीसाठी सूचना केल्या होत्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीस, महात्मा फुले यांच्या मते शेतकऱ्यांची मुले कशी शिकतील? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, शेतकरी शेतीची सुधारणा करतील तेव्हा. तर महात्मा फुलेंच्या मते शेतकऱ्यांची मुले हे शेतकऱ्यांची शेतीची सुधारणा करतील तेव्हा शिकतील असे त्यांचे मत होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीस, अठराशे सत्याहत्तर मध्ये दुष्काळात धनकवडी येथे दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांसाठी ज्योतिबांनी काय उभारले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, वसतिगृह. तर अठराशे सत्याहत्तर मध्ये दुष्काळात धनकवडी येथे दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांसाठी ज्योतिबांनी वसतिगृह उभारले होते. प्रश्न क्रमांक चौतीस, शेतकऱ्यांचा असूड या ग्रंथात कशाची मीमांसा केली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, शेतकरी समाजाची कशी परवड होते याची शेतकऱ्याचा असूड या ग्रंथात मीमांसा केली आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, महात्मा फुले यांनी नीती नाटिका का लिहिल्या? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, लोकांना उपदेश करण्यासाठी. महात्मा फुलेंनी नीतिनाटिका ही लोकांना उपदेश करण्यासाठी लिहिल्या होत्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीस, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वाचा फोडणारे महाराष्ट्रातील पहिले कर्ते सुधारक कोण होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ज्योतिबा फुले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे महाराष्ट्रातील पहिले कर्ते सुधारक ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले हे होते. प्रश्न क्रमांक सदोतीस, भारतातील शिक्षणासंबंधी पाहणी करण्यासाठी कोणते कमिशन नेमण्यात आले होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, हंटर कमिशन हे भारतातील शिक्षण संबंधी पाहण्या करण्यासाठी नेमण्यात आले होते.
प्रश्न क्रमांक अडोतीस, ज्योतिबा फुलेंनी हंटर कमिशन समोर साक्ष देताना शिक्षणावर कोणाचा पैसा खर्च केला पाहिजे असे मत मांडले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, शेतकऱ्याकडून वसूल केलेला सारा. तर ज्योतिबा फुले यांनी हंटर कमिशन समोर साक्ष देताना शिक्षणावर शेतकऱ्याकडून वसूल केलेला सारा पैसा खर्च केला पाहिजे शिक्षणावर असे मत मांडले. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, ज्योतिबांच्या मते किती वर्षाखालील मुला मुलींना प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत दिले पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, बारा वर्षाखालील. ज्योतिबांच्या मते बारा वर्षाखालील मुला मुलींना प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत दिले पाहिजे. प्रश्न क्रमांक चाळीस, ज्योतिबांचे धर्मविषयक विचार कसे होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, कट्टर एकेश्वरवादी. तर ज्योतिबांचे धार्मिक विषय विचार हे कट्टर एकेश्वरवादी होते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, ज्योतिबांनी ईश्वराला कोणत्या नावाने संबोधले होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, निर्मिक. तर ज्योतिबांनी ईश्वराला निर्मिक या नावाने संबोधले होते. प्रश्न क्रमांक बेचाळीस, ज्योतिबांनी कोणत्या धर्माचा पुरस्कार केला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, समतेवर आधारलेला मानव धर्म. ज्योतिबांनी समतेवर आधारलेला मानव धर्माचा पुरस्कार केला होता. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, महात्मा फुलेंना इंग्रजांच्या कोणत्या धोरणामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती होती? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, सामाजिक शैक्षणिक सुधारणा धोरण. महात्मा फुलेंना इंग्रजांच्या सामाजिक शैक्षणिक सुधारणा धोरण मुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती होती. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, ज्योतिबांनी सरकारवर टीका कधी केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, जेव्हा शासन सत्ता समाजाच्या उन्नतीच्या आड येईल. तर ज्योतिबांनी सरकारवर जेव्हा शासन सत्ता समाजाच्या उन्नतीत आड येईल यावर टीका केली होती. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अठराशे एकोणनव्वदच्या राष्ट्रीय सभेच्या मुंबई येथील अधिवेशनात ज्योतिबांनी कोणते प्रखर विचार मांडले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, शेतकऱ्यांना राष्ट्रीय सभेत सामावून घेतल्याशिवाय सभेस राष्ट्रीय म्हणून घेण्याचा अधिकार नाही, असे ज्योतिबांनी प्रखर विचार मांडले होते. प्रश्न क्रमांक छेचाळीस, तृतीय रत्न या साहित्याचे स्वरूप काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, नाटक. तृतीय रत्न हे नाटक साहित्य स्वरूपात होते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, तृतीय रत्न कोणत्या वर्षी प्रकाशित झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, अठराशे पंचावन्न. तृतीय रत्न हे अठराशे पंचावन्न रोजी प्रकाशित झाले. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, तृतीय रत्न या ग्रंथातून कशावर प्रकाश टाकला आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, पुरोहितांकडून शूद्राची केली जाणारी फसवणूक. तर तृतीय रत्न या ग्रंथातून पुरोहितांकडून शूद्रावर केली जाणारी फसवणूक यावर प्रकाश टाकला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा कोणत्या वर्षी लिहिला गेला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, अठराशे एकोणसत्तर. तर छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा अठराशे एकोणसत्तर वर्ष रोजी किंवा या वर्षी लिहिला गेला होता. मित्रांनो, हा I am P प्रश्न आहे, कारण की हा विचारल्या जाण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न I am P आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास आणि शेवटचा प्रश्न, कुळवाडी भूषण या नावाने कोणता पोवाडा लिहिला गेला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा. तर कुळवाडी भूषण या नावाने छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा लिहिला गेला होता. मित्रांनो, याबरोबरच महात्माज्योतिबाफुले यांचा भाग दोन संपला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनल क्वेश्चन स्टडीवर तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल. याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.